ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त 1 रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस 43 इंची LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षणासाठी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसावं लागलंय. आज लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव मुंबई इथे उपस्थित आहेत आणि त्या ठिकाणी उपस्थित आंदोलनकर्त्यांची गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासन यांनी दखल घ्यावी. तसेच आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज राहुरी येथील सकल मराठा समाजाच्या वतीनं महसूल आणि पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. तहसीलदार नामदेव पाटील आणि पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये म्हटलंय की शुक्रवारी 29 ऑगस्टपासून मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे आझाद मैदान मुंबई इथे उपोषणाला बसले आहेत. त्यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रामधनं लाखो मराठा बांधव इथे दाखल होत आहेत, शांततेच्या मार्गानं पाठिंबा देत आहेत. मुंबई इथे पाऊस सुरू आहे. दरम्यान मराठा बांधवांचे हाल व्हावेत आणि आंदोलन मोडीत निघावं या उद्देशानं सरकारनं आझाद मैदान परिसरामधील व्यावसायिकांची दुकानं बंद केली आहेत. संबंधित दुकानं बंद केल्यामुळे येणाऱ्या आंदोलनकर्त्यांना पाणी, नाश्ता, छत्र्या यासह लागणाऱ्या दैनंदिन वापराच्या वस्तू खरेदी करता येत नाहीयेत. त्याचबरोबर सरकारनं पाणी पिण्याची व्यवस्था करणं गरजेचं असताना आझाद मैदान मुंबईच्या दिशेनं येणारे रस्ते जाणीवपूर्वक बंद केले आहेत. आंदोलन स्थळापासनं 10 ते 15 मीटर लांब आंदोलनांचे वाहनं अडवल्यामुळे ऐन पावसाळ्यामध्ये मराठा आंदोलकांचे प्रचंड हाल होत आहेत. राज्य सरकारनं जाणीवपूर्वक चालवलेले मराठा आंदोलनाचे हाल थांबवावेत. महाराष्ट्र सरकारनं संबंधित विषयामध्ये दखल न घेतल्यास मराठा समाजाकडनं प्रत्येक गावखेड्यात कुठलीही पूर्वकल्पना न देता तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असं निवेदनात म्हटलंय.
तर यावेळी निवेदन देतेवेळी युवा मंचचे अध्यक्ष कांता तनपुरे, शरद तनपुरे, गणेश नेहे, अक्षय तनपुरे, रेवन्नाथ धसाळ, संभाजी मोरे, संदीप गागरे, कृष्णा तनपुरे, मनोज म्हस्के तसेच मदन तनपुरे, विक्रम मोढे, मयूर कल्हापुरे, सचिन बोरुडे, राहुल काका तनपुरे, राजेंद्र लबडे, विनायक बाठे, कुलदीप नवले, तसेच नामदेव वांडेकर, अशोक तनपुरे, अविनाश तनपुरे, श्रीकांत डावखर, श्याम तनपुरे, विक्रम मोढे, रवींद्र तनपुरे, अनिल शिरसाट, अक्षय शिंदे, अमोल तनपुरे, शुभम तोडमल, युवराज तोडमल, ऋषी कलापुरे, युवराज तोडमल तसेच पप्पू तनपुरे, संग्राम तनपुरे, प्रवीण राऊत, मधुकर घाडगे, राजेंद्र खोजे तसेच राहुरी तालुका बार असोसिएशनच्या वतीनं अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत मुसमाडे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब बाचकर, सचिव advocate Dnyaneshwar Yewale, advocate Yogesh Shinde, advocate Rahul भैया शेटे यांच्या वतीनं पाठिंब्याचं निवेदन देण्यात आलंय. तर यावेळी मराठा बांधव इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे कालपासून मुंबई येथे आझाद मैदानामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषणास बसलेले आहे. तरी आज राहुरी तालुक्यातील सकल मराठा समाज हा एकत्र होईल प्रशासनाला निवेदन देण्यासाठी आलेला आहे की समाजाच्या सर्व ज्या आहे मनोजदादांनी ज्या मागण्या केलेल्या आहे त्या सर्व मागण्या मान्य कराव्या, हे समाजाच्या वतीने प्रशासनाला विनंती आहे. दुसरी गोष्ट, सरकारला, महाराष्ट्र सरकारला विशेषतः फडणवीस साहेबांना अशी विनंती आहे की मुंबईत जे उपोषण चालू आहे मराठ्यांची तिथं गैरसोय होऊ नये, आमच्या मराठ्यांना वेठीस घेऊ नये, ही विशेषतः आम्ही नाही का विनंती वजा इशारा फडणवीस सरकारला करतोय. म्हणून दादा जरांगे पाटलांनी ज्या ज्या मागण्या हे केल्या, मान्य हे केल्या आहे तर त्याच्या त्वरित लवकरात लवकर त्या मागण्यांची अंमलबजावणी सरकारने करावी, फडणवीस सरकारने करावी, ही विशेषतः आमच्या मराठा सकल समाजातर्फे मागणी आहे. जेणेकरून की पुढील काळात नाही का महाराष्ट्राला वेठीस न धरता मराठा समाजातर्फे परत याचे महाराष्ट्रभर तीव्र प्रसाद पडू नये याची ही काळजी सरकारने घ्यायला पाहिजे. तरी पण ही फक्त सुरुवात आहे, की शेवट याचा व्यवस्थित अंमलबजावणी करून व्हावा ही सगळी समाजातर्फे विनंती वजा परत पुन्हा एकदा इशारा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज राहुरी तालुक्यातील राहुरी पंचक्रोशीतील सर्व आमचे मराठा बांधव माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांनी जे आंदोलन छेडलेलं आहे मराठा समाजासाठी, मराठा समाजाला जे आरक्षण मिळालं पाहिजे आणि ते पूर्ण ताकदीने मिळावं यासाठी आमचं मनोज दादा पाटील जरांगे यांनी जे आरक्षण आंदोलन छेडलेलं आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही सर्व बांधव या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहे. परंतु या सरकारला एवढी विनंती वजा इशारा आम्ही देऊ इच्छितोय की आमच्या मराठा बांधवांचं जे तिथे वेठीस धरण्याचं काम केलंय, संडासची सोय नाही हो, खाणं पिणं तर राहू द्या, आम्ही आमच्या भाकरी बांधून नेणार आहोत, नेलेल्या आहेत, परंतु कमीत कमी संडासची सोय तरी सरकारने करावी. लाज वाटली पाहिजे. या ठिकाणी पाणी पिण्यासाठी पाणी नाही, दुकानं बंद करणे हे काय योग्य आहे का? मराठा समाजाला कृपया करून सरकारने वेठीस धरू नये, हा विनंती वजा इशारा आम्ही मराठा समाजाच्या वतीने सरकारला देत आहोत. मराठा समाज हा मोठ्या बंधूची, मोठ्या भावाची भूमिका दरवेळेस घेत असतो, परंतु आज मराठा समाजावर अशी वेळ आलेली आहे की त्यांना वेठीस धरण्याचं काम हे सरकार त्याचप्रमाणे बाकी लोक करत आहेत. तर कृपा करून आम्ही विनंती करतोय की यांना आमच्या मराठा समाजाला कुठल्याही प्रकारे वेठीस धरू नये व पूर्णपणे आम्ही शांतपणे आणि शांततेनेच हे आंदोलन पूर्ण करत आहोत. आंदोलन मनोज दादा जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे अतिशय शांततेने आंदोलन चालू आहे आणि इथून पुढेही आम्ही शांततेच्या भूमिकेतच आंदोलन करणार आहोत. आमचे लाखोने करोडोने जे मोर्चे निघाले होते ते सुद्धा शांततेनेच निघाले होते. आमचे संस्कार छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेले संस्कार आमच्यात भिनलेले आहेत, आमच्या रक्तात ते संस्कार आहेत. तरी आमचा अंत आता तुम्ही पाहू नका व लवकरात लवकर आरक्षण द्या, एवढीच विनंती राहुरी तालुक्याच्या वतीने, सर्व महाराष्ट्राच्या वतीने मी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समाजाचं हृदयस्थान छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन करून जे मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे मुंबईमध्ये आरक्षणास सुरुवात केलेली आहे त्यास आम्ही वकील संघटनेतर्फे पूर्ण जाहीर पाठिंबा देतो. तसेच जे 10-10, 15-15 किलोमीटरपर्यंत ट्रॅफिक जाम करून रसद बंद करण्याचं काम, मराठा समाजाला जे पाणी पुरवलं जातंय, जेवण पुरवलं जातंय, रसद बंद करण्याचं काम जे सरकारने केलेलं आहे ते प्रथम थांबवावं. जे दुकानं त्यांनी बंद केलेले आहेत, तिथले जे शौचालय आहेत त्यांना कुलूप लावलेले आहेत, मराठा समाजाचे जे आंदोलक आहेत त्यांना जाणून बुजून त्रास दिला जातोय, तो प्रथम सरकारने थांबवावा. आम्ही सर्वांच्या वतीने सरकारला विनंती वजा इशारा देतो की हे जर लवकरात लवकर नाही थांबलं आणि जर मराठा आंदोलकांना त्रास देण्याचा जर ते प्रयत्न झाला तर मराठा समाज हा गप्प बसण्यासारखा नाही, याचा उद्रेक होईल. तरी सरकारने याची गंभीर दखल घ्यावी आणि मराठा समाजाला तिथे पाणी, अन्न पाण्याची जे बाहेरून जे रसद पुरवली जाते ती कायम करण्यात यावी, ही मी सर्वांच्या वतीने विनंती करतो.
आरक्षण भेटावं ते.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.